अरे बापरे, गोंडगाव येथे गादी खाली निघाला नाग. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथे माजी सरपंच सरलाताई शिवाजी पाटील यांच्या सासऱ्याचे अवघे काही दिवसापूर्वी वयोवृद्धपण काळाने निधन झाले होते. त्यांचा मासिक श्रद्धेचा कार्यक्रम झाल्याने त्यांचे बंधू गावाकडे जात असताना हिवाळ्यात पौष्टिक असलेले मेथी गोणी बघण्यासाठी सरपंच ताई गेल्या असता पलंगाच्या गादी खाली भला मोठा कोबरा जातीचा नाग शंभू शंकराचा वार सोमवारी दिसला. त्यामुळे घरात एकच धावपळ निर्माण होऊन भीतीचे वातावरण तयार झाले. यावेळी शिवाप्पा यांनी बाळद येथील सर्पमित्र सागर पाटील फोन बोलवून घेतले. अवघ्या काही मिनिटातच सागर याला नाग जातीच्या सापाला पकडण्यात यश आले आहे. त्याने तो साप बरणीत नेऊन जंगलात सोडला आहे आणि सर्वांनीच सुटकेचा श्वास सोडला होता. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
खाली शांत बसा, शांत बसा, दोन मिनिटं.
बोल ना का रे, बोल.
कोबरा आहे आप्पा. म्हणून का नाही, तू विचार कर ना मग. आला असेल कदाचित उंदीर खायला. तो कोबरा आहे, तुम्ही बघू शकता.
उतरा खाली.
विषारी जातीचा साप सुद्धा घरात येऊ शकतो, पण या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. हा तेच ना मग.
भाऊ दोन तीन रोज आठ दिवस नंतर आठ दिवस पोरे सोरे.
अच्छा अच्छा, बरं आपण बरणी वगैरे मागवा बरं.
बापरे.
ए, बरणी आण गं, एक मोठी बरणी आण. चला चला बाहेर जाऊ.
मी तेच म्हणता भाऊ कथा भाऊ कथा उन्हात म्हणता तुमले दे का म्हणे.
नाही, यांचा कॉल आला ना.
हा का हो, डायरेक्ट चला घरात कस काय?
आणि ते पण गादी खाली आहे विशेष म्हणजे.
गादी खाली हो ना,
आणि साधा नाही ना, विषारी साप आहे दुसरं काही नाही.
घर आहे घर हो ना. काय नाव आहे त्याचं?
हा, याला म्हणतात इंडियन प्रॅक्टिकल कोबरा.
दोन मिनिटं फोन करत कर म्हणा, आगली नेले तर हो का?
नकुल.
शिव आप्पा राहिलो रे बी.
हो.
आप्पा.
आप्पा तुम्ही घरातच होते ना?
ते सांगा मग आपण जर का आपल्या आधी विचारणार एक मग मार नाही दिले सोमवारी.
आणा बरं बरणी आणा बरं.
बरणी आणा बरणी.
हा, दूध तेच का?
नाही, साप दूध नाही पेत.
साप दूध पेत नाही.
बापरे.
होय ना. का दे का ना हो.
विचार कर ना डायरेक्ट.
या बरणी आणा बरणी. कोण आता जाय घरमा तुम्ही आजी ते फक्त किती थांबले किती
घरमा गादीमा गादीमा.
गादी बडा रे. बापरे, तेवढ्या ह्याच्यात राहील का तो?
हा, जाईल जाईल
का मोठी बरणी पाहायला भाऊ.
जंगलात.
नाही ना भाऊ, तुम्हाला मारावं लागेल भाऊ. अरे वा.